Karandeekar. खूप दिवसांनी, जवळजवळ एक आठवड्यानी आज सकाळी म्हातोबाच्या टेकडीवर आलो. काय वेळच नव्हता हो, आठवडाभर इतका बिझी होतो, इतका बिझी होतो ना, काय विचारू नका. असा TV चॅनलला चिकटून बसलेलो होतो आणि एका नाही बरं का, एका नाही, यूट्यूबवर वेगवेगळ्या चॅनल्सवर जे काय दाखवत होते ना, त्याला असा यूट्यूबला चिकटून बसलेलो होतो. यूट्यूबला अक्षरशः चिकटून 24 तास यूट्यूब चालत होतं. कारण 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 तुम्हाला माहिती आहे. पण खरं सांगू का, मला ह्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या. म्हणजे OperationSindoor जेव्हा सुरू झालं तर त्यावेळेला खरं सांगतो तुम्हाला की मला असं वाटत होतं की मोदी असं म्हणतायत की ते अतिरेकी, की जे आपल्याकडे येऊन अतिरेकी कृत्य करतात ते लोक आणि त्यांचे आका, आका म्हणजे त्यांचे जे नेते आहेत आणि त्यांचे जे कॅम्प आहेत की जे पाकिस्तानात बसतात, ज्यांची नावं आपल्याला आता माहिती झालेली आहेत, ती काय परत घ्यायची गरज नाही. आणि त्यांना सपोर्ट करणारं किंवा पाकिस्तानी सैनिक. मला एवढंच माहिती होतं बरं का. मला हे माहिती नव्हतं की जेव्हा मुळापासून हा आतंकवाद नष्ट करायचा, म्हणजे या आतंकवादाचं मूळ जे आहे ते पाकिस्तानच्या न्यूक्लिअर वेपनमध्ये आहे. हे मी तुम्हाला खरं सांगतो, मला माहिती नव्हतं. म्हणजे प्रत्येक वेळेला लढाई झाली किंवा लढाई का करू नये याच्याकरता पाकिस्तानकडे न्यूक्लिअर वेपन आहे बरं का, हे सांगितलं जायचं. पण पाकिस्तानकडे न्यूक्लिअर वेपन आहे याच्या जीवावर पाकिस्तानी लोक दहशतवाद करतात किंवा पाकिस्तानी सरकार दहशतवाद करते, मी तुम्हाला खरं सांगतो, मला माहिती नव्हतं. या दिवसात हे जेव्हा कळलं ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की च्यायला आपल्याला काही माहिती नाही राव.
म्हणजे हे जे दहशतवादी आहेत हे पाकिस्तानी आहेत आणि पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे मला माहिती होतं. पण मी असं समजत होतो की ते दहशतवाद करतात याचं कारण असं आहे की तो देश छोटा आहे, त्यांचं सैन्य छोटं आहे, त्यांच्याकडे शस्त्र नाही आहेत. तर त्यामुळे मग ते काय म्हणतात की मग आता आपण असं करूया की आपल्याला डायरेक्ट लढाई करता येत नाही, तर मग आपण असं टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज करूया, कमी खर्चात काम होईल. आणि त्यामुळे त्यांनी ही टेररिस्ट लोकांची एक ब्रँच ओपन केलेली आहे आणि त्यांच्यामार्फत ते कमी खर्चात भारताला सतत त्रास द्यायचा ही स्ट्रॅटेजी त्यांनी वापरलेली मी असं समजत होतो. बरं, ते पण मला माहिती होतं की 1000 कट्स म्हणजे 1000 प्रहार करून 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 भारताची शक्ती क्षीण करायची हा त्यांचा डाव आहे हे मला माहिती होतं. गजवाए हिंद म्हणजे हा जो टेररिझम आहे तर ती बेसिकली धार्मिक लढाई आहे आणि त्याच्यामागे ती करण्याकरता त्यांच्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे की जिहाद करायचा, तर त्यामुळे जिहादी त्यांना आरामात मिळतात, तो काय प्रॉब्लेम नाही, त्याचा सप्लाय अनलिमिटेड आहे. बरोबर, त्या जिहादी ॲक्टिव्हिटी करायला कमी खर्च येतो आणि त्यांचं जे टार्गेट आहे की गजवाए हिंद म्हणजे हिंदुस्थानवर कब्जा करायचा आणि सगळ्या हिंदू लोकांना मुसलमान करून टाकायचं आणि आपल्याला काय घाई नाही आहे, आपण ते बारीक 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 करत राहू. बरं, आपल्याला हे सगळं करण्याकरता त्यांचे असतील समजा काही टेररिस्ट, तर भारतातले मुसलमान पण आपल्याला साथ द्यायला तयार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं पण काही अडचणी नाही आहेत. बरं, भारतातली जी सरकारं आहेत तर तेही आपल्याला विरोध करत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की आपण दहशतवादाला विरोध केला तर मुसलमान मतदार नाराज होऊन आपल्याला मत देणार नाही आणि मग आपण सत्तेत राहणार नाही असं त्या सरकारला वाटत होतं. तर त्यामुळे त्यांच्याकडनंही विशेष रेझिस्टन्स नव्हता. भारतातल्या मुसलमान लोकांचा पण त्यांना सपोर्ट आहे, सरकार पण निष्क्रिय आहे, तर त्यामुळे ही टेररिस्ट ॲक्टिव्हिटी भारतामध्ये आरामात करत राहू.
काय आणि जेवढा लागेल तेवढा वेळ आपल्याकडे आहे, काय घाई नाही आहे असं म्हणून ते भारतावर हल्ला करत राहायचे, भारतातल्या लोकांना मारत राहायचे. तर लोक सुद्धा कसे निशस्त्र सामान्य नागरिक जे काही प्रतिकार करू शकत नाहीत, है ना, त्यांना बॉम्बनी उडवायचं, गोळ्या मारायच्या, हे करत राहतील. आणि शेवटी भारतातले हिंदू लोक सुद्धा आपल्या सरकारवर नाराज होतील आणि वैतागून म्हणतील, छायला ह्याच्यापेक्षा मुसलमान धर्म स्वीकारलेला बरा राव, किंवा या भारत हा सेक्युलर देश आहे त्याच्याऐवजी मुस्लिम देश आहे असं जाहीर करून टाकलेलं बरं आहे, म्हणजे हे टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज बंद होतील असं त्यांना केव्हा तरी वाटेल ना. बरं, त्याच्याकरता काय की लोकसभेमध्ये आपलं सरकार येण्याकरता जेवढी मेजॉरिटी लागते तेवढे प्रतिनिधी निवडून आले की पुरेसं काम आहे ते, है ना. तर त्यामुळे ते आरामात ते करतायत. पण ह्याच्या मागे पाकिस्तानकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे, त्यामुळे कुठलंही सरकार, समजा जे पूर्वी इतकी वर्ष जे सरकार होतं त्याच्याऐवजी दुसरं कुठलं सरकार आलं तरी ते आपल्याला विरोध करण्याचं धाडस करू शकणार नाही अशी त्यांना पूर्ण खात्री होती. आणि हे मोदींना माहिती होतं की या सगळ्या प्रश्नाचं मूळ जे आहे ते पाकिस्तानकडे असलेली अण्वस्त्र शस्त्र आहेत, अण्वस्त्र आहेत, अटॉमिक पॉवर आहे, न्यूक्लिअर पॉवर आहे, तर ती नष्ट केली पाहिजे हे मोदींना माहिती होतं. आणि ते ज्या वेळेला म्हणायचे की या अतिरेकाच्या मुळाशी जायचं म्हणजे ती अण्वस्त्र नष्ट करायची असं ते सांगतायत, हे मला कळत नव्हतं, अजिबात कळलं नव्हतं बरं का. म्हणजे मी देशभक्त असलो तरी मी किती अडाणी आहे हे मला या दिवसात कळलं. आणि मला माझी कीव आली माहिती आहे का की छायला आपल्याला आपलं काही माहिती नाही. हा पहिला भाग. बरं, दुसरा भाग काय की ती जी सगळी ब्रह्मोस वगैरे सगळी जी नावं आहेत ना ती मी ऐकून होतो. DRDO हे पण नाव मला माहिती होतं. बरं, मधनं मधनं मी ते असं डिफेन्स कॉरिडॉर आहेत, प्रायव्हेट सेक्टरला आता या क्षेत्रामध्ये म्हणजे डिफेन्स इक्विपमेंटमध्ये मॅन्युफॅक्चरिंगला परवानगी दिलेली आहे. मग मोदींनी ह्याचं इनॉग्रेशन केलं, त्याचं इनॉग्रेशन केलं, हे पण मी सगळं ऐकून होतो. पण भारतीय शास्त्रज्ञ एवढे ब्रिलियंट आहेत आणि त्यांनी एवढी आधुनिक शस्त्र केलेली आहेत, मला अजिबात माहिती नव्हतं. अरे आत्ता मला कळलं की यूट्यूबवर ही सगळी जी शस्त्र आहेत ना, सगळी जी मिसाईल्स आहेत जी भारताने मॅन्युफॅक्चर केलेली आहे, त्याच्यावर केवढे यूट्यूब चॅनल्स आहेत. बाप रे, त्या चॅनलवर तर किती माहिती देत असतात, पण मी ते कधी बघितलेलं नव्हतं. म्हणजे भारताची डिफेन्सची जी शक्ती आहे त्याची मला काहीही कल्पना नव्हती. हे मला लक्षात आलं होतं. पण ते इस्रायलचं मी ऐकून होतो, इस्रायलकडे तो असा डोम वगैरे आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणी अण्वस्त्र हल्ला करू शकत नाही किंवा मिसाईल्स आणि ड्रोनचा हल्ला करू शकत नाही. तो जो ड्रोन आहे, तो त्यांचा जो डोम आहे तो ते थोपवू शकतो. हे सगळं परवाच्या लढाईमध्ये मी ऐकलेलं होतं. तर इस्रायलच्या त्या डोमचं कौतुक मलाही वाटत होतं, पण आपल्याकडे तसं काही आहे, तसं काही केलेलं आहे मला बिलकुल माहिती नव्हतं, अजिबात माहिती नव्हतं. अरे इतकंच काय, भारत आणि पाकिस्तानची जी लढाई होईल, जेव्हा OperationSindoor लॉन्च झालं त्यावेळेला मला असं वाटत होतं की तो जो काळ होता ना, तर ते जे काय 71चं युद्ध झालं किंवा अगदी कारगिलचं वॉर झालं, त्याच्याप्रमाणे आपले नेहमीप्रमाणे सैनिक 1 2 1 2 करत हातात बंदूक घेऊन जातील आणि हल्ला करतील <laughs> असं मी समजत होतो. काय किती अडाणी, किती बुद्धू, आणि मला तसं काहीही या विषयातलं माहिती नव्हतं. हा बाबा, <laughs> असं मला लक्षात आलं, काही माहिती नाही. बाप रे, कमाल झाली म्हणजे च्यायला, काय भारी आहे सगळं. बरोबर, काय आपली तयारी आहे. भारत हे डिफेन्सच्या बाबतीमधलं हे जगातलं अतिशय बलाढ्य राष्ट्र आहे. <laughs> त्याच्यापुढे ही अमेरिकन विमानं, अमेरिकन रडार सिस्टीम किंवा चायनीज विमानं, Chinese radar system, Chinese drone किंवा हे टर्किश ड्रोन, हे सगळं जे आहे त्याचा भारतीय शस्त्रांनी पुरा बोऱ्या वाजवला. आणि ते जे असं प्रिसिजन टार्गेटिंग करून 15, 20, 25 मिनिटामध्ये भारताने एका रात्रीमध्ये सगळ्या टेररिस्ट लोकांच्या एस्टॅब्लिशमेंट उडवून टाकल्या. दुसऱ्या रात्रीमध्ये डिफेन्सच्या सगळ्या काय रनवेज असतील, एअर स्ट्रिप्स असतील, हे सगळं उडवून टाकलं 20-25 मिनिटामध्ये. फार पंजाबात वगैरे जाऊन सगळी अशी सगळी जी यादव होतं सगळं त्यांना माहिती होतं आणि ते सगळं असं उडवून टाकलं 20-25 मिनिटामध्ये. माय गॉड, काय भारी आहे राव आपण. बरं, हे त्यांनी सांगितलं, हे टीव्हीवर आपण सांगितलं, आपल्या डिफेन्स एक्सपर्टनी सांगितलं, पण कुणीही त्याच्यातला जो महत्वाचा मुद्दा होता तो कुणीही सांगितला नाही, कारण तो सांगण्याची गरजच नव्हती. फक्त बातम्या आल्या की पाकिस्तानमध्ये असे काहीतरी भूकंपाचे धक्के बसले. मी ती बातमी बघितली बरं का, पाकिस्तानात काहीतरी भूकंपाचे धक्के वगैरे बसले. त्याच्यानंतर मी त्या बातम्या बघितल्या की काहीतरी ते अमेरिकेचं ते विमान आलं आणि मग अशी कुजबूज सुरू झाली की ते अण्वस्त्र ज्या डोंगरामध्ये असे गुहेमध्ये लपवून ठेवलेली होती तर त्याला काहीतरी धक्का बिक्का लागला. आणि मग कोणीतरी म्हणालं, काय म्हणाले त्यांनी, ते शब्द फार भारी वापरले की ते आतल्या आत बटाटे शिजायला टाकलेले आहेत भारताने आणि मग असं काहीतरी रेडिएशन वगैरे सुरू झालं असं वाटतंय आणि त्याच्यामुळे अमेरिका जागी झाली. हे सगळं अमेरिका बोलत होती, हे सगळे थर्ड पार्टी बोलत होते, पण आपण कधीच काही म्हटलं नाही की असं काही केलंय. जायला हे लोक म्हणजे हाही उद्योग केला, हाही उद्योग केलेला आहे याची खात्री केव्हा पटली की जेव्हा शेवटी मोदींनी एक 20 मिनिटात भाषण करून सांगितलं की पाकिस्तानचं जे न्यूक्लिअर ब्लफ होतं ही अण्वस्त्रांची जी धमकी होती ते ब्लफ होतं, ते थापा मारत होते. म्हणजे ती थाप झाली असं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा आपल्याला कळलं की ती आता पाक ही अण्वस्त्र सज्ज सत्ता आहे, देश आहे, ही आता वस्तुस्थिती राहिलेली नाहीये, ती फक्त एक थाप झालेली आहे. Oh my God. हे जेव्हा मोदींनी सांगितलं ना तेव्हा कळलं की काय. अरे बापरे, काय बोऱ्या वाजवलाय, काय बोऱ्या वाजवलाय. आणि मग बातम्या आल्या की तो जो डोंगर आहे ना, अरे त्या किराणा घराणा माहिती होतं, पण किराणा घराणं माहिती होतं, पण तो किराणा डोंगरचा आणि त्या डोंगराच्या आसपासचा 100 किलोमीटरच्या परिसरातली गावं उठवून टाकायला लागलेली आहेत. हे जेव्हा कळलं ना तेव्हा कळलं, बापरे, मोदी म्हणजे काय थोर माणूस आहे राव, आणि भारत म्हणजे काय भारी देश आहे, आपण किती ग्रेट आहोत, किती ग्रेट आहोत हे या निमित्ताने कळलं. म्हणजे फार अभिमान वाटला, भयंकर अभिमान वाटला. तुम्हाला पण वाटला ना? खरं सांगा. चला थांबतो आता. Have a great day.